नमस्कार. 21व्या शतकात टेक्नॉलॉजीमुळे आपल्या आयुष्यात सगळं काही बदलून गेलंय, नाही का? अगदी शिक्षणापासून ते मनोरंजनापर्यंत सगळीकडेच डिजिटल जगाचा प्रभाव आहे. पण याचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा परिणाम झालाय तो म्हणजे पालकत्वावर. हो, मुलांचं संगोपन, त्यांचे संस्कार आणि त्यांच्याशी होणारा संवाद या सगळ्यावर गॅजेट्सचा प्रभाव खूप वेगाने वाढत चालला आहे. तर मग खरा प्रश्न हा आहे की मुलांच्या हातात आलेले हे गॅजेट्स खरंच त्यांचे मित्र आहेत की शत्रू? चला, आज आपण या गुंतागुंतीच्या प्रश्नाच्या दोन्ही बाजू जरा जवळून समजून घेऊया. चला, सगळ्यात आधी बघूया की हे गॅजेट्स वरदान कसे ठरू शकतात. कारण हे नाकारून चालणारच नाही की या टेक्नॉलॉजीने पालक आणि मुलं या दोघांसाठी अनेक नवीन संधींची दारं उघडून दिली आहेत.
आजकालची मुलं किती नशीबवान आहेत, नाही का? त्यांच्यासाठी ज्ञानाचं एक अख्खं महाद्वारच उघडं झालंय. ऑनलाईन शिक्षण असो, माहिती देणारे व्हिडिओज असोत किंवा अगदी अभ्यासाचे खेळ. एवढंच नाही तर अख्खी डिजिटल लायब्ररी त्यांच्या बोटांच्या एका क्लिकवर आहे. म्हणजे शाळेच्या पलीकडचं संपूर्ण जग आता त्यांच्या हातात आलं आहे.
आणि फक्त ज्ञानच नाही तर नात्यांना सुद्धा एक नवीन आधार मिळालाय. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात पालक कितीही व्यस्त असले तरी व्हिडिओ कॉल्समुळे किंवा साध्या मेसेजमुळे ते मुलांशी सहज जोडलेले राहू शकतात. यामुळे कुटुंबातले भावनिक बंध आणखी मजबूत व्हायला नक्कीच मदत होते.
पण प्रत्येक नाण्याला एक दुसरी बाजू असतेच. हे गॅजेट्स म्हणजे एका दुधारी तलवारीसारखे आहेत. बघा ना, एकीकडे ज्ञानाचा खजिना आहे तर दुसरीकडे एकाकीपणाचा धोका आहे. एकीकडे पालकांशी संपर्क सोपा झालाय तर दुसरीकडे मैदानी खेळ कमी झालेत. हे एकच साधन वरदान आणि शाप दोन्ही कसं ठरू शकतं हे यातून अगदी स्पष्ट दिसतंय.
तर मग आता ह्या नाण्याची दुसरी बाजू पाहूया. जेव्हा गॅजेट्सचा वापर मर्यादेच्या बाहेर जातो, म्हणजेच त्याचा अतिरेक होतो, तेव्हा त्याचे गंभीर धोके समोर येतात. आणि हे धोके शारीरिक, भावनिक आणि सामाजिक अशा सगळ्याच पातळ्यांवरचे असू शकतात. यातला पहिला आणि सगळ्यात थेट परिणाम दिसतो तो म्हणजे शारीरिक आरोग्यावर. सतत स्क्रीनकडे बघितल्यामुळे डोळ्यांच्या समस्या, रात्री उशिरापर्यंत जागण्यामुळे झोपेचे विकार आणि मैदानी खेळ कमी झाल्यामुळे लठ्ठपणासारख्या समस्या तर आजकाल अगदी सामान्य झाल्या आहेत.
पण याहूनही गंभीर आहेत मानसिक आणि सामाजिक धोके. जेव्हा मुलं खऱ्याखुऱ्या मित्रांशी बोलण्याऐवजी फक्त आभासी जगात रमतात, तेव्हा त्यांच्यात एकाकीपणा, चिडचिडेपणा आणि कधीकधी तर आक्रमकताही वाढते. ती मुलं वास्तवापासून दूर जाऊन त्याच व्हर्च्युअल जगात अडकून पडतात, जे त्यांच्या भावनिक विकासासाठी खूपच धोकादायक आहे.
अनेकदा आपण बघतो की पालक मुलांना शांत बसवण्यासाठी पटकन त्यांच्या हातात मोबाईल देतात. याच सवयीला डिजिटल पॅसिफायर असं म्हणतात. म्हणजे मुलांनी त्रास देऊ नये म्हणून त्यांना गॅजेटमध्ये गुंतवून ठेवणं. तात्पुरतं सोपं वाटणारं हे काम मुलांच्या विकासासाठी भविष्यात खूप हानिकारक ठरू शकतं.
तर मग यावर उपाय काय? यावर Dr. Suresh Bharati, जे या विषयातले तज्ज्ञ आहेत, त्यांनी एक खूप सोपा पण प्रभावी मार्ग सांगितला आहे. त्यांनी एक त्रिसूत्री दिली आहे, जी या समस्येवर मात करण्यासाठी नक्कीच मदत करू शकते.
ही त्रिसूत्री खूप सोपी आहे, पण तितकीच महत्वाची. पहिला मुद्दा संतुलन, दुसरा नियंत्रण आणि तिसरा सजगता. म्हणजेच डिजिटल आणि खरं जग यातला समतोल साधणं, स्क्रीनच्या वेळेवर नियंत्रण ठेवणं आणि मुलांशी प्रत्यक्ष संवाद साधण्याबद्दल जागरूक असणं, हे तीन मुद्दे यशस्वी पालकत्वाचा पाया मानले जातात.
आता यातला पहिला मुद्दा संतुलन. याचा नेमका अर्थ काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर डिजिटल जगात मिळणाऱ्या संधी आणि खऱ्या आयुष्यातले अनुभव, जसं की मित्रांसोबत खेळणं, निसर्गात फिरणं, या दोन्ही गोष्टींना सारखं महत्त्व देणं. एक दुसऱ्यावर हावी होता कामा नये.
आणि हाच विचार आपल्याला एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर आणून ठेवतो. आज गॅजेट्स फक्त एक वस्तू किंवा साधन राहिलेलं नाहीये, ते मुलांच्या आयुष्यभराच्या प्रवासातले सोबती किंवा साथीदार बनले आहेत. ही कल्पना खूप काही सांगून जाते. त्यामुळे शेवटी एकच प्रश्न उरतो, जर हे गॅजेट्स मुलांचे साथीदार असतील, तर हा डिजिटल साथीदार कसा असावा हे निवडण्याची जबाबदारी पूर्णपणे पालकांची आहे. तर मग प्रत्येक पालकांना हा विचार करायला हवा की आपल्या मुलासाठी योग्य डिजिटल साथीदार निवडण्यास ते तयार आहेत का? हा खरंच एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.